संध्याकाळची गर्दी होती. खेडवरून निघालो मुंबईला यायला, पण एवढी काही गर्दी नव्हती. नंतरला ट्रेनमध्ये चढल्यावरती आतमध्ये जागा भेटली बसायला. मग उतरलो आणि दरवाजाच्या बाहेरचं दृश्य कॅमेऱ्यामध्ये कैद केलं. निळे आकाश, रेल्वेचा ट्रॅक आणि हिरवीगार झाडी, सारं काही छान वाटत होतं. दरवाजामधून सूर्याची किरणं जी येत होती ना आतमध्ये, फारच सुंदर वाटत होता नजारा. आणि शहरातल्या हवेपेक्षा स्वच्छ आणि सुंदर हवा ही आपल्याला कोकणातल्या ट्रेनने गावी जाता येता आपल्याला भेटत असते. तर तुम्ही सतत ट्रेनने प्रवास करता का किंवा तुम्हाला ट्रेनने प्रवास करायला आवडतो का, हे कमेंट करून नक्की सांगा. का आम्हाला ट्रेनने प्रवास करायला आवडतो. बऱ्याच वेळा आम्ही ट्रेनने गावी जात येत असतो. तर मंडळी, व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आय डीवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मिळूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास तुमची रजा घेतो. तोपर्यंत व्हिडिओतल्या या निसर्गाचा आनंद घ्या आणि व्हिडिओ अशीच जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास तुमची आता रजा घेतो. आपण निघूया. जास्त मोठी व्हिडिओ करत नाही, कारण लोकांना तेवढा वेळ नसतो व्हिडिओ बघायला. Bye bye.